3.5 शक्तिपीठापैकी अद्य स्वयंभू शक्तिपीठ असलेल्या श्री सप्तशृंगी निवासिनीच्या चरणी नवरात्र उत्सवाच्या पहिल्या माळेला हजारो भाविक नतमस्तक झाले. सकाळी 7 वाजता देवीच्या अलंकारांची गावातून ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर मंदिरात 8 वाजता देवीला अभिषेक करण्यात आला. त्यानंतर देवीला महावस्त्र, पैठणी आणि विविध पारंपरिक अलंकारांनी विभूषित करण्यात आले. जिल्हा न्यायालय प्रबंधक महेंद्र मंडाले आणि रावसाहेब शिंदे यांच्या हस्ते देवीची महापूजा झाली. यावेळी व्यवस्थापक सुदर्शन दहातोंडे, कार्यकारी अधिकारी भगवान नेरकर, राजेंद्र सूर्यवंशी आदी उपस्थित होते. या प्रसंगी सुमारे 1 लाख भाविकांनी दर्शन घेतले. 9 ते 10 हजार भाविकांनी प्रसालयात मोफत महाप्रसादाचा लाभ घेतला. पूजा आटोपल्यावर देवीच्या गाभाऱ्यात घटस्थापना करण्यात आली. याप्रसंगी भाविकांनी केलेल्या जय जयकाराने चैतन्याचे वातावरण निर्माण झाले होते. गडाच्या प्रवेशद्वाराजवळून मंदिरात जाण्यासाठी 12 ठिकाणी दर्शनाची व्यवस्था करण्यात आली आहे. भाविकांच्या अडचणी निवारण्यासाठी प्रवेशद्वाराजवळ नियंत्रण कक्षाची व्यवस्था करण्यात आली आहे.
सप्तशृंग देवीची आणि नवरात्र उत्सवाची माहिती पुजारी रवींद्र दीक्षित यांनी दिली.
अश्विन शुद्ध प्रतिपदा ते पौर्णिमेपर्यंत या सप्तशृंग गडावरती मोठा उत्सव चालू होतो. प्रतिपदेला इथे घट बसवले जातात. घट बसवल्यानंतर प्रत्येक दिवशी एक एक माळ केली जाते. नवमीच्या दिवशी इथे होम केला जातो. त्याची सांगता पूर्णाहुती ही दशमीच्या दिवशी केली जाते. असे या देवीचे महत्त्व सप्तशृंगी गडाचं की जेणेकरून याच्यामध्ये केले जातात. याप्रमाणे इथे सप्तशृंगीचा अभिषेक, सप्तशतीचा पाठ असे हे प्रकारचे विधी पण केले जातात. अशा प्रकारे या प्रकारे इथे सप्तशृंग गडावरती अभिषेक, पूजा, पाठ, नवचंडी होम अशा प्रकारचे विधी आहेत. त्याप्रमाणे या इथे नवरात्र उत्सवामध्ये प्रत्येक दिवशी एक एक दिवशी एक एक प्रकारचे साडी नेसवली जाते. त्याप्रमाणे रंग असतो. या इथे सांगता म्हणून कोजागिरीच्या दिवशी इथे मोठा उत्सव होतो. कावडीने जे लोक अनेक गावातून लोक घेऊन आलेले पाणी असतं, ते पाणी आपण या देवीला अभिषेक केला जातो. रात्री या ठिकाणी नवरात्रीचा सांगता म्हणून इथे सप्तशृंगीचे कावडीचे हे इथे अभिषेक केला जातो. कावडीचे पाणी घालून रात्री 12 वाजता इथे सप्तशृंगीची आरती केली जाते. तसाच दुसऱ्या दिवशी इथे दुधाचा नैवेद्य म्हणून दाखवला जातो व गावामध्ये सप्तशृंग निवासिनी देवी ट्रस्टतर्फे मोफत दूध वाटप केलं जातं.
नवरात्र उत्सव काळात कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी मंदिर ट्रस्टचे व्यवस्थापक, सहव्यवस्थापक, पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षकांनी चोख बंदोबस्त ठेवला आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रघुवीर जोशी, सप्तशृंगीगड.